मनोज पाटलांनी सरकारच डायव्हर्ट केले. सरकारने पाळलेले वळू नुसते मोकाट सुटले आहेत. त्यांना आंदोलनाची काडीचीही केसाएवढीही कल्पना नाही. हायकोर्टाने जरांगे प्रकरणात हात टाकला, त्यामुळे सरकार आपोआपच डायव्हर्ट झाले. चाणक्य पूर्णपणे फसला. हायकोर्टाचे हात जरांगेंच्या आंदोलनाखाली अडकले. सह्याद्री पर्वतरांगांच्या खाली कुठेही मराठा आंदोलकांना जागा दिली तर पश्चिमेला निळाशार समुद्र व किनाऱ्यावर उसळलेला भगवा समुद्र दिसेल. जरांगे यांच्या नावाने शिमगा करणारी पिसाळलेल्या कुत्र्यांपेक्षा भयंकर आहेत. हायकोर्टाने प्रथम या भुंकणाऱ्यांचा बंदोबस्त करायला हवा. महाराष्ट्रात सरकार पाडून सरकार बनविले गेले आहे. मनोज जरांगे रस्त्याने निघाले की आपोआप भुंकणारे बिळात जाऊन लपतील. मराठा आरक्षण हायकोर्ट व सुप्रीम कोर्ट यांनी अडविले आहे. मनोज जरांगे ओबीसीमधून आरक्षण मागत आहेत. सरकार कोर्टात टाळाटाळ करते, त्यामुळे सरकारविरोधात मोठा डाव टाकून जरांगे पाटलांनी कोर्टालाच एक प्रकारे आरक्षण प्रकरणात लक्ष घालण्यास भाग पाडले. त्यामुळे लढ्याला बळ प्राप्त झाले आहे. आता तारीख पे तारीखचा खेळ चालणार नाही. गणपतीला घेऊन मनोजदादा जरांगे आता मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. कायद्याची पुस्तके वाचणाऱ्यांनी प्रथम हे ध्यानात घ्यावे. शिवसेना प्रकरण कोर्टाने अडवून धरले आहे. जरांगे म्हणून शहाणे झाले. त्यांनी सरकारला चकवा देऊन चेंडू कोर्टाकडेच टोलविला. पाहू आता कोर्ट कॅच घेते की जरांगे पाटलांचा सिक्सर बसतोय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.